स्मशानभूमीचे काम उत्कृष्ट दर्जाचे करा, अन्यथा स्मशानभूमीतच आमरण उपोषण. नमस्कार, आर एच टी सी न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. प्रत्येक माणसाच्या संघर्षमय आयुष्याचे व जीवनाचे शेवटचे व अंतिम ठिकाण म्हणजेच स्मशानभूमी होय. या स्मशानभूमीचे निकृष्ट दर्जाचे काम व्यवस्थित व उत्कृष्ट करण्याच्या मागणीसाठी सुद्धा जिवंतपणी संघर्ष करावा लागतोय. ही खऱ्या अर्थाने खूप मोठी शोकांतिका असून मेलेल्या मड्यावरच्या टाळूवरचे लोणी खाऊन ढेऱ्या सुटलेल्या व्यवस्थेची लक्तरे वेशीवर टांगणे काळाची गरज आहे. परळी येथील बौद्ध समाजाच्या शांतिवन स्मशानभूमीचे काम परळी नगर परिषदेमार्फत सध्या चालू असून या कामावर जवळपास एक कोटी रुपये खर्च होत असल्याचे बोलले जात असून काम चालू असतानाच बऱ्याच ठिकाणी बांधकामाला भेगा पडल्याचे चित्र दिसून येत असून सदर काम निकृष्ट दर्जाचे होत असून ते योग्य व उत्कृष्ट करण्याच्या मागणीसाठी परळी येथील सामाजिक कार्यकर्ते सचिन रोडे यांनी परळी नगर परिषदेला निवेदन देऊन सदर काम उत्कृष्ट करण्याची मागणी केली असून हे काम उत्कृष्ट नाही केल्यास स्मशानभूमीतच आमरण उपोषण करण्याचा इशारा दिला आहे. पाहूया.
अ, काल अ, भीमनगर येथे शांतिवन स्मशानभूमी येथे गेलो असता त्याला नवीन बांधकामाची पाहणी केली. ते बांधकाम पूर्ण निकृष्ट दर्जाचं आहे. त्या साईडचा वॉल जे आहे त्याचा त्याला भेगा पडलेला आहे आणि दहन शेड जे आहे त्या दहन शेडला ते नेमकं ब- वरच्यावरच बांधकाम केलं त्याचं. तर अ, याच्यासाठी आम्ही काल सी ओ साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि उपोषण जर समजा अ, दर्जेदार काम जर नाही केलं तर उपोषण आम्ही स- स्मशानभूमीतच करणार आहोत.
काम कितीचं आहे, म्हणजे अमाऊंट काय आहे कामात?
या कामाचा अमाऊंट आहे एक कोटी रुपये आणि हे काम करत आहेत आपल्या परळी न- नगरीचे नगराध्यक्ष.
जर काम व्यवस्थित नाही झालं तर काय करणार तुम्ही?
आमरण उपोषण करणार आहेत शांतिवन स्मशानभूमीतच त्या नवीन बांधकामाच्या जागेवर.
जय भीम सर्वांना. आज आमच्या बौद्ध शांतिवन स्मशानभूमीमध्ये आम्ही जिवंतपणे असतानाच असे जर नि निकृष्ट दर्जाचे काम जर करीत असतील, नगरपालिका हे बोगस कामं जे करायला लागली, ह्या कामाला कुठंतरी आळा बसला पाहिजे. इथलंच म्हणून नाही तर आत्तापर्यंत परळी शहरातले जेवढ्या आमच्या गल्ल्या आहेत, नऊ दहा वस्त्या येतात, त्या नऊ दहा वस्त्यामध्ये देखील काही निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहेत. परळीतील परळी शहरातील नऊ ते दहा बौद्ध वस्त्या आहेत, त्यामधून सर्व समाज बांधव स्मशानभूमीमध्ये आमरण उपोषणाचा इशारा देत आहेत.
R S T C news network Parli.
लवकर.